भारतामध्ये भाजपचं कार्यालय जाळलं. नेपाळची पुनरावृत्ती भारतात होते. लोक रस्त्यावर, लोक चिडलेले. ZEN-Z ज्या पद्धतीने आंदोलन झालं त्याचाच परिपाक आता भारतात दिसायला लागला. लोकांच्या मनातला उद्रेक, सतत होणाऱ्या मागण्या आणि सरकारचं दुर्लक्ष, लोकांच्या मागण्यांना केराची टोपली, लोक चिडली, लोक एकत्रित आली आणि लोकांनी सरकारच्या विरोधात जे रान पेटवलं, कल्पना करू शकणार नाही. जे नेपाळमध्ये झालं नाही त्याच्यापेक्षा भयानक झालं. तिथं तरी राष्ट्राध्यक्षांना किंवा पंतप्रधानांना देश सोडावा लागला. इथं सत्ताधारी पक्षाचं कार्यालय जाळणं म्हणजे लोकांनी टोकाचं पाऊल उचलल्यासारखी परिस्थिती आहे. होय, भारताचा सुद्धा नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, कारण लोक आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर आली, रस्त्यावर येत आहेत आणि नुसतं रस्त्यावर येत नाहीत तर तो आपल्या मनातील जो तीव्र राग आहे, तीव्र विरोध आहे, तो स्पष्टपणे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. काय, कुठल्या भागात घडली ही घटना? लडाख सारखं जे या निसर्गाने सौंदर्याची खाण म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जातं, लेह लडाख म्हणजे लोकांसाठी फार महत्वाचं प्रेरणादायी ठिकाण, पण तिथली लोक इतकी विद्रोही, इतकी उद्रेक निर्माण करणारी आणि खास करून सरकारला त्यांची अवकात दाखवणारी, जागा दाखवणारी आणि लोकांना जे पाहिजे, जे हवंय, ज्या गोष्टीसाठी आंदोलन सुरू आहे किंवा आमरण उपोषण सुरू आहे त्याच्याकडे जर सरकार दुर्लक्ष करणार असेल, ज्या भारतीय राज्यघटनेने आम्हाला जे मूलभूत हक्क अधिकार दिलेत, जी या देशाची राज्यघटना देशातल्या सगळ्या राज्यांसाठी बंधनकारक आहे, त्याच्यापासून जर आम्हाला वंचित ठेवणार असतील तर आम्ही हे खपवून घेणार नाही. पण जो व्यक्ती शांतीचा संदेश देतोय, जो व्यक्ती समोपचाराने प्रश्न सोडवा म्हणतोय, जो स्वतः व्यक्ती अहिंसावादी आहे, त्या व्यक्तीच्या आंदोलनामध्ये उद्रेकाचा जो आगडोंब उठला गेला त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा मन हेलावून गेलं. या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजपचं कार्यालय जाळणं सोपं आहे? पक्षाला भारतामधून ज्या परिस्थितीमध्ये आणि ज्या पद्धतीचं चॅलेंज मिळालं, ही साधी गोष्ट आहे? हादरून गेले भाजपवाले, गडबडून गेले. ही घटना घडली कुठं? या देशाच्या सर्वोच्च ठिकाणी. लेह आणि लडाख हे सगळ्यांना माहिती, परंतु सोनम वांगडू नावाचे या देशाला शांतीचा संदेश देणारे आणि समाजासाठी, लोकांच्या हक्कासाठी संघर्ष करणारे, लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा म्हणून भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 6 नुसार आम्हाला या देशातल्या स्वतंत्र राज्याचा त्या ठिकाणी दर्जा मिळावा म्हणून गेली 15 दिवस झालं आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत, कायदा मोडत नाहीत, संवैधानिक पद्धतीने आंदोलन करतायत. देशाचं लक्ष आपल्याकडे वळवलं गेलं पाहिजे यासाठी सुद्धा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो की मी जे काही करतोय हे देशाला कळलं पाहिजे, जगापर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रामाणिक लढणारा माणूस हा त्या लडाखला उच्च शिक्षणासाठी, उच्च दर्जासाठी राज्यांमध्ये स्वतंत्र दर्जा मिळून जे इतर राज्यांना मूलभूत हक्क अधिकार मिळतात, आम्हाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, आमच्या राज्याला देशामध्ये सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. जे इतर राज्यांना जो काही केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही आर्थिक निधी दिला जातो विकासाच्या माध्यमातून, तो आम्हाला पूर्णतः स्वतंत्र राज्य म्हणून दिलं पाहिजे. भारतीय राज्यघटना सांगते की जर या देशातील व्यक्तीला प्रत्येकाला स्वातंत्र्य असेल तर त्याला समता, समानता आणि बंधुत्वेने जगता आलं पाहिजे. सार्वभौम संवैधानिक धर्मनिरपेक्ष देशामध्ये प्रत्येकाचा हक्क अधिकार आहे. तो जरी लडाखचा रहिवासी असला तरी तो देशाचा नागरिक आहे, हे त्याला त्याच्या संविधानानं हक्क अधिकार दिलाय, तो आम्हाला पूर्णतः मिळावा ही त्या सोनम वांगडू यांची प्रामाणिक भूमिका. परंतु आज जगामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती आहे, प्रत्येक देशामध्ये लोकांच्या मनातली जी खदखद आहे किंवा लोकांच्या ज्या मागण्या आहेत, लोक ज्या पद्धतीनं संघर्ष करतायत, सरकार आंधळं भैरं लंगडं डुचकं कशाही पद्धतीनं वागतंय आणि सरकार त्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय. जसं महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी वेगळा वेगळा समाज शेकडो हजारोच्या संख्येने रस्त्यावर नाही, तर तो लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने रस्त्यावर येतोय. सरकार लक्ष देतं का? नाही, सरकार दुर्लक्ष करतं. याचाच परिपाक तिकडं लडाखमध्ये झाला की 15 दिवस झालं आंदोलन, आमरण उपोषण सुरू आहे, आपल्या हक्कासाठी लढाई सुरू आहे, भारतीय राज्यघटनेला प्रमाण मानून सुरू आहे. परंतु केंद्र सरकारचं सोनम सरांच्या त्या आंदोलनाकडं दुर्लक्ष आहे आणि म्हणून तिथली तरुण चिडले. तिथल्या तरुणांच्या लक्षात आलं की जे नेपाळमध्ये घडलंय, नेपाळमध्ये एक साधा सोशल मीडियासाठी जर सरकार अचानक बॅन आणू शकतं आणि लोक बॅन उठवण्यासाठी इतका उद्रेक करू शकतात, ही फक्त त्या एका सोशल मीडियाचा मुद्दा नाहीये, तर सरकारचा भ्रष्टाचार, अहमपणा, हुकुमशाही आणि इतर सगळ्या गोष्टी याच्यामुळं जगणं मरणं त्या लोकांचं झालं. म्हणून त्यांनी सगळ्यांना ताणून ताणून पळवलं. ZEN-Z म्हणजे आम्हाला या देशामध्ये समता, समानता, बंधुता, स्वातंत्र्य पाहिजेच, पण भ्रष्टाचार असेल त्याच्यापासून मुक्ती पाहिजे, तरुणांना रोजगार पाहिजे, तरुणींना रोजगाराबरोबर स्वावलंबनाचं जीवन किंवा आत्मनिर्भर भारत नुसत्या गप्पा मारून चालणार नाही, तसं आम्हाला तिथं सुद्धा त्या पद्धतीचं जगणं मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी नेपाळमधली जनता मागत होती आणि तो मनातला उद्रेक त्यांनी ज्या पद्धतीनं झेनजीच्या निमित्तानं बाहेर काढला, तोच नेपाळचाच ट्रेंड भारतामध्ये वरून लडाखकडून आता एंट्री केली आणि तरुणांनी ज्या पद्धतीचं तीव्र आंदोलन केलं, कदाचित जे आमरण उपोषणाला बसले होते त्यांना ते पटलं नाही, जाळपोळ झाली, कार्यालय जाळलं, त्यांनी मात्र त्यांचं आमरण उपोषण मागं घेतलं. लोकांनी मात्र उद्रेक केला की तुमच्या अहिंसावादी या सगळ्या संघर्षाला हे जर गेंड्याचं कातडी पांघरून तोंडाला कुलूप लावून बसलेलं आंधळं बहिरं सरकार हे जर दुर्लक्ष करणार असेल, लक्ष देणार नसेल, तर मग त्याच ताकदीनं उत्तर द्यावं लागेल आणि तसंच उत्तर दिलं गेलं. बांधवांनो, न्याय हक्काची लढाई लढायची असेल तर खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीपर्यंत तुमचा आवाज पोचला पाहिजे, तो संवैधानिक चौकटीमध्ये पोचला पाहिजे. परंतु तुम्ही ते जर आंधळे भैऱ्यासारखं जर मुक्यासारखं जर पाहत असतील तर मग त्याला गदागदा हलवण्यासाठी आता जर हा अशा पद्धतीचा ट्रेंड आला असेल, माझी सगळ्या राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की जागे व्हा, लोकांच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष द्या. जे नेपाळमध्ये झालं पूर्वी श्रीलंकेत झालं आणि आता जे लडाखमध्ये होतंय हे विचार शक्तीच्या बाहेर आहे आणि ते भयानक आहे, एवढंच या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, हा मुद्दा एक भारतीय नागरिक म्हणून आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे? मला असं वाटतं आपल्या मागण्या संवैधानिक पद्धतीने आपण मांडतोय, पण ज्यांची नीतिमत्ता साफ नाही, ज्यांना तुमच्या मागण्या मान्य करायच्या नाहीत किंवा ज्यांना सत्तेमध्ये आम्ही आहोत, आम्ही आमच्याच पद्धतीने वागणार हे ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी ही आत्ताची आंदोलनं हे जोर का झटका आहे, हे फक्त त्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून त्यांचे जे कार्यकर्ते असतील, अंधभक्त असतील आणि चेले चपाटे असतील, त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असं वाटतं तुमच्या श्रेष्ठ नेतृत्वापर्यंत पाठवा. तुम्ही कुठल्याही सत्तेवर असू द्या, कुठल्याही म्हणतोय मी, त्यांना तुमची सत्ता ही जनतेच्या हितासाठी असावी, त्यांच्या विकासाच्या आणि त्यांच्या अडीअडचणीसाठी असावी, तुमची घरं भरण्यासाठी नाही, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी.